स्वतःलाच मीच विकास पुरुष आहे अशा पद्धतीची भूमिका सांगणारे, ज्यांनी काँग्रेसच्या भरोशावर एकदा नाही दोनदा मुख्यमंत्रीपद भोगलं, मंत्रीपद भोगलं आणि ऐन वेळेवर काँग्रेसच्या संकटाच्या काळात काँग्रेस पार्टी सोडली आणि वरून काँग्रेसलाच शिवा द्यायला सुरुवात केली. किती पोरगा बदमाश असेल, किती, पण आईला कधी शिवा घालत नाही. बापाला थोडं कधी म्हणू शकते का बापानं मला एक ड्रेस घेऊन दिला नाही, पण आईचा उपकार कधीही पोरगा विसरत नाही. ज्या काँग्रेसने या लोकांना मोठं केलं त्या काँग्रेसला शिवा घालतात हे लोक. मी तुम्हाला सांगतो की काँग्रेसमध्ये अशोक चव्हाण नसते आणि भाजपमध्ये राहिले असते राम चौधरी साहेब, तर याची काय गत राहिली असती? हा भाजपमध्ये राहिला असता जुन्या काळात, याचा कधी उगम झाला असता? कधी नाही झाला असता. ज्या काँग्रेसने अशोक चव्हाण निर्माण केला, त्याला दोनदा मुख्यमंत्री बनवलं आणि आपला घर भरलं, 10 पिढीचा उद्धार कोणासाठी करते मला माहिती नाही. म्हणजे हे भोकर विधानसभा यांना का आम्ही लुटायसाठी निवडून दिलेली आहे? इथल्या लोकांना त्रास देण्यासाठी निवडून दिलेली आहे? आपल्याला वाटत होतं की आमच्या भागामध्ये MIDC येईल, आमच्या भागाच्या मुला मुलींना काम मिळेल, आमच्या भाग भोकरमध्ये पाणी येईल, ऊसाचे कारखाने आमच्या भागात आहेत, त्याला ऊसाला जास्त भाव मिळेल. पण या महाशयांनी ते केलं नाही. या भागातल्या लोकांना गरीब ठेवून निवडणुकीच्या काळामध्ये पैसे वाटून मी पुन्हा सत्तेमध्ये येईल आणि इथं मी साम्राज्य बनवून ठेवीन, ही माझी जमीदारी आहे, माझा सातबारा आहे. याचा सातबारा खोडायची वेळ आता तुम्हाला या निवडणुकीच्या माध्यमातून आलेली आहे. राम चौधरी साहेबांनी जी व्यथा व्यक्त केली ती बरोबर आहे. आजोबा, मग पोरगा, मग बायको, मग पोरगी, हे अशी परंपरा नाही चालू शकत. कार्यकर्त्यांनी का दर्यावर उचलायच्या? त्यांच्या व्यथा त्याच आहेत, त्यांच्या व्यथा त्याच आहेत. पण आता काय करावं? राम चौधरी साहेब हे मॅनेजमेंट गुरु आहेत. असं मॅनेजमेंट करतात की त्या पक्षातले लोक बाहेर. आता तुमच्यासारखा माणूस गुलाम बनू शकत नाही. काही लोकांना केलं असेल, काही लोकांना अजूनही ते सांगतात की शिवसेनेतले काही लोक माझ्याजवळ आहेत, काँग्रेसचे काही लोक आमच्याकडे आहेत, राष्ट्रवादीचे लोक आमच्याकडे आहेत. मी तुम्हाला सांगतो की या भ्रमात त्यांनी राहूच नाही आता. आणि जो कोणी गद्दारी करेल, ज्या शिवसेनेचं घर फोडलं, मातोश्री तोडली, शरद पवारांचं घर फोडलं, ज्यांनी काँग्रेस या ठिकाणी काँग्रेसचा वापर करून काँग्रेसला बर्बाद करण्याचा प्रयत्न केला, त्याच काँग्रेसला शिवाशाप देत आहे. अशा बैमान माणसाला कोणी साथ देणार नाही, हा माझा विश्वास या ठिकाणी आहे. कोणी गडबड करू शकत नाही. आणि कशासाठी ते काँग्रेसमधून बीजेपीमध्ये गेले? जे 10 पिढीचा उद्धार केला, पोट मोठं झालं आणि मग मला जेलमध्ये जावं लागेल, हे मी नाही सांगित आहे. भास्करराव खतगावकर त्यांचे जावई आहेत, हा मेहुणे आहेत. मी त्यांना भेटलो. मी जेव्हा नांदेडला आलो होतो त्यावेळेस वसंतराव होते त्यावेळेस आपले खासदार साहेब. त्यांना भेटल्यानंतर मी म्हणालो की बाबा भास्करराव, तुम्हाला तर यांनी खूप त्रास दिला आतापर्यंत, तुम्ही का थांबलात तिकडे त्याच्याकडे? त्यांनी घरी येऊन आम्हाला छपता घातल्यात, माझे दिवस वाईट आलेले आहेत, मला जेलमध्ये जावं लागेल आणि आता जेलमध्ये जावं लागेल म्हणून मला तुम्ही माझ्यासोबत राहिले पाहिजे परिवार म्हणून. भास्कररावांना वाटलं की जाऊ दे, हा रडतोय, आणि म्हणून भास्कररावांनी त्या ठिकाणी आम्ही तुमच्यासोबत आहे अशा पद्धतीचं मत व्यक्त केलं आणि त्यांच्या मुलीला लोकसभेचं तिकीट देण्याचं पण मॅच फिक्सिंग करायचं त्यांनी ठरलं. हे भाजप होय. अशा अशोक चव्हाण कितीतरी भाजपवाले काढून टाकतात. राम चौधरी सारख्या माणसालाच काढलं तर ते भाजपवाले किती खतरनाक आहे. अशा अशोक चव्हाण येतील किती ना जातील किती.